नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे आज झालेला जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारताची पहिली स्त्री पंतप्रधान कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इंदिरा गांधी ही भारताची पहिली स्त्री पंतप्रधान आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारत देश कोणत्या वर्षी स्वतंत्र झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी भारत देश स्वतंत्र झाला. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणते तीर्थक्षेत्र गोदावरी नदीच्या काठी वसले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाशिक हे तीर्थक्षेत्र गोदावरी नदीच्या काठी वसले आहे. प्रश्न क्रमांक चौथा, वाहतुकीचे कोणते साधन इंधनावर चालत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सायकल हे वाहतुकीचे साधन इंधनावर चालत नाही. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणत्या पिकाला भरपूर पाण्याची गरज असते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तांदूळ या पिकाला भरपूर पाण्याची गरज असते. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या शहराचे नाव कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या शहराचे नाव आहे. प्रश्न क्रमांक सातवा, औरंगाबाद जवळ कोठे लेणी आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अजिंठा व वेरूळ हे औरंगाबाद जवळ लेणी आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, बैलपोळा या सणाला कोणत्या प्राण्याची पूजा करतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बैल या प्राण्याची पूजा बैलपोळा या सणाला करतात. प्रश्न क्रमांक सातवा, भारताची सर्वात लांब नदी कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गंगा ही भारताची सर्वात लांब नदी आहे.
प्रश्न क्रमांक दहावा, भारताचे राष्ट्रपिता म्हणून कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी यांना भारताचे राष्ट्रपिता म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक अकरावा, कुसुमाग्रजांचे खरे नाव काय? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विभा शिरवाडकर हे कुसुमाग्रजांचे खरे नाव आहे. प्रश्न क्रमांक बारावा, भारताच्या राजधानीचे नाव कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दिल्ली हे भारताच्या राजधानीचे नाव आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, खालीलपैकी कोणती गरज ही आपली मूलभूत गरज नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संगीत ही आपली मूलभूत गरज नाही. प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्र दिन किती तारखेला साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक मे या दिवशी महाराष्ट्र दिन साजरा करतात. प्रश्न क्रमांक पंधरावा, Doctor A P J Abdul Kalam कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हे doctor A P J Abdul Kalam होते. प्रश्न क्रमांक सोळावा, डॉक्टर आंबेडकरांनी दीक्षा घेतलेल्या शहराचे नाव काय? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर हे डॉक्टर आंबेडकरांनी दीक्षा घेतलेल्या शहराचे नाव आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, आपट्याची पाने वाटण्याचा सण कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दसरा हा आपट्याची पाने वाटण्याचा सण आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, राणी लक्ष्मीबाईंनी कोणत्या प्राण्यावरून लढाई केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, घोडा या प्राण्यावरून राणी लक्ष्मीबाईंनी लढाई केली. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारताचे सर्वात जास्त आर्थिक उलाढाल असलेल्या शहराचे नाव काय? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई हे भारताचे सर्वात जास्त आर्थिक उलाढाल असलेल्या शहराचे नाव आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, आग लागल्यास ती विझवण्यासाठी कोणती यंत्रणा असावी लागते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अग्निशामक ही यंत्रणा आग लागल्यास ती विझवण्यासाठी असावी लागते.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, लीप वर्षात फेब्रुवारीत किती दिवस असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणतीस दिवस लीप वर्षात फेब्रुवारीत असतात. प्रश्न क्रमांक बावीसवा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे कोणी म्हटले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लोकमान्य टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे म्हटले. प्रश्न क्रमांक तेवीसवा, गेट ऑफ इंडिया कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई येथे गेट ऑफ इंडिया आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बुलढाणा या शहरामध्ये लोणार सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्रात राष्ट्रसंत म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तुकडोजी महाराजांना महाराष्ट्रात राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, भारताने राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी भारताने राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, संयुक्त राष्ट्र या आंतरराष्ट्रीय संघटनेची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस या दिवशी संयुक्त राष्ट्र या आंतरराष्ट्रीय संघटनेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, पंचशील तत्वे एकोणीसशे चोपन्न साली अधिकृतपणे कोणी मांडली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचशील तत्वे एकोणीसशे चोपन्न साली अधिकृतपणे मांडली. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाना पाटील यांनी सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना केली. प्रश्न क्रमांक तीसवा, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह केला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे सतरा या वर्षी महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे पहिला सत्याग्रह केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बनवली काय?